दारूच्या नशेत झिंगलेल्या तरुणींचा भर रस्त्यात राडा, एकमेकींना मारहाण, हॉटेलचीही तोडफोड, व्हिडिओ व्हायरल. दारूच्या नशेत तर्र झालेल्या दोन तरुणींनी भर रस्त्यात राडा केल्याची घटना घडली आहे. या तरुणींनी शिवीगाळ करत एका हॉटेलची तोडफोड केली. एवढेच नाही तर एकमेकींना मारहाण केली. पोलिसांनी सदर तरुणींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा संपूर्ण प्रकार शहरातील जालना रोडवर शुक्रवारी मध्यरात्री घडला. या घटनेचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरती प्रकाश कांबळे वय 30 राहणार उस्मानपुरा पीर बाजार जवळ आणि प्रतीक्षा बाळासाहेब भादवे वय 25 राहणार उस्मानपुरा पीर बाजार असं दारूच्या नशेत राडा करणाऱ्या तरुणींची नावे आहेत. या प्रकरणी स्थानिकांनी सांगितलं की शुक्रवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास जालना रोडवरील मोंढा नाका येथे दोन तरुणी आल्या. या दोन्ही तरुणी दारूच्या नशेत तर्र झाल्या होत्या. या तरुणींनी एकमेकींना शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यानंतर जवळच असलेल्या डॉमिनोज पिझ्झाच्या दुकानाजवळ जाऊन गोंधळ घालत दुकानाच्या काचांची तोडफोड केली. त्यानंतर दोन्ही तरुणी मुख्य रस्त्यावर गेल्या. इथे दोघींनी एकमेकींना शिवीगाळ करत हाणामारी करायला सुरुवात केली. जवळपास तासभर हा प्रकार सुरू होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.